राज्यातील गोमांस बंदीच्या नावाखाली शेतकरी, व्यापारी, पशुपालक व कुरेशी समाजाला काही ठराविक लोकांकडून त्रास दिला जात आहे. याविरोधात कुरेशी समाजाने जनावरांच्या बाजारावर बंदी घातली होती. तरीही ठराविक लोकांकडून कुरेशी समाजाला लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप करत शेतकरी, व्यापारी, पशुपालक व कुरेशी समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. हा मोर्चा झेंडी गेटमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयादरम्यान काढण्यात आला. तसेच जिल्हा प्रशासनाला मागणीचे निवेदन देण्यात आले. या मोर्चामुळे कोठला परिसरात काही काळ वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात पुढील महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या. यामध्ये गोवंश हत्या बंदी कायद्यामध्ये देशी गाय वगळता इतर जनावरांना जसे जर्सी, भाकड, म्हैस इत्यादी जनावरांना सूट देण्यात यावी. त्याचप्रमाणे शेतकरी, व्यापारी, कुरेशी, खाटीक समाज, जिल्ह्यातील पशुपालक यांच्याकडून जनावरांची वाहतुकीवर विशिष्ट संघटनांकडून होत असलेले दरोडे आणि लुटमारी तसेच जीवघेणे हल्ल्यांबाबत कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. तसेच जनावरांची एका बाजारातून दुसऱ्या बाजारात वाहतुकी करता वेळी संरक्षण देण्यात यावे. जनावरांची खरेदी विक्री करताना व्यापारी यांचे व्यापाऱ्याच्या ठिकाणावर खोटे आरोप लावून छापेमारी करून बेकायदेशीरपणे जनावरांची जप्ती थांबवण्यात यावी. कोर्टाचे आदेश असताना जनावरांची सुटका करण्याच्या वेळी खंडणीची स्वरूपात मागणी केली जाणारी रक्कम विरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी व जनावरांची सुटका करतेवेळी पोलीस संरक्षण देण्यात यावे. तसेच Ahilyanagar महानगरपालिका यांनी पारित केलेल्या ठरावानुसार मान्यताप्राप्त कत्तलखाना प्रदान करून दुकानकरता परवाना देण्यात यावे. यांसह विविध मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले.
अहमदनगर जिल्ह्याचे मुस्लिम समाज व आमचे कुरेशी समाज आणि आमचे दलित बांधव, आमचे शेतकरी संघटना, हे आम्ही आज महिना झाला का आमचं सगळं कारोबार आम्ही बंद केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्याचं कारण असं आहे का पहिला असा एक समाज आहे जे मुस्लिम समाज आहे जे पैसे देऊन चोर होतो. रोख पैसे देऊन कायदेशीर पावत्या घेऊन आम्ही कायदेशीर परवाने घेऊन सगळं बाजारमधून घेऊस तर काय गोरक्षक येत नाही काय नाही. बाजारातून घेऊन निघाले, पैसे देऊन निघाले का गोरक्षक येतात, आमचे जनावर लुटतात. अहो आज लाखो जनावर जमा केलेले, एक जनावर तुम्हाला भेटणार नाही. सगळे एक पहिले चौकशी कराय गोरक्षकांनी हे जनावर नेले कुठे, हे दिले कुठे, हे हाय कुठं, याची चौकशी व्हायला पाहिजे, कारण हे स्वतःच हे जनावर विकतात. दुसरा विषय, आमचे आता जामनेरमध्ये जे सलमान खान आहे याचा आमच्या पोरांना आज जीव मारण्यात आला. आता आज तीन चार अगोदरच आमचे आतिक तांबोळी याच्यावर हल्ला करण्यात आला आणि मुसलमानाला काय जीवाचं काय राहिलेलं नाही आहे. प्रशासन काय ऐकत नाही, डिपार्टमेंट काय ऐकत नाही, सरकार काय ऐकत नाही. न्याय मागावा कुठं जावा हे पंचायत पडलेली आहे. याचा काय उद्रेक भविष्यात होणार नाही म्हणून आमची प्रशासनाला आणि सरकारला मागणी आहे का हे गुंड लोकांना, हे गोरक्षकांना आणि हे जे संघटनेच्या लोकांना यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आमच्या समाजाला, मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाज, दलित समाज न्याय द्यावा.